नमस्कार मित्रांनो, Sagar Hits या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज महत्त्वाचा असा विषय आहे. आज आपण चाललेलो आहोत श्री गिरिलिंग देवस्थान, जुना पन्हाळा, कुटकोळी या गावी, कवठेमहांकाळ तालुका, जिल्हा सांगली. हे व्हिडिओ शेवटपर्यंत का बघा, कारण ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण अशी माहिती मिळणार आहे. ती अशी की प्रभू श्रीरामांचे गुरु वशिष्ठ ऋषी यांच्या वंशातील पाराशर ऋषी महर्षी यांची संजीवन समाधी या ठिकाणी आहे आणि त्यांनी स्वयंभू निर्माण केलेलं हे शिवलिंग आहे. हे शिवलिंग गुहेत आहे आणि पाराशर ऋषी जे होते ते इथं ध्यानस्थ बसायचे. इतकं नवचैतन्य निर्माण करणारी अशी ती जागा आहे निसर्ग सानिध्यातली आणि तिथं गुहा आहेत, 2-3 गुहा अशा वैशिष्ट्यपूर्ण गुहा आहेत. पांडवांचे पावलं सुद्धा तिथे लागलेले आहेत आणि विशेष करून महर्षी पाराशर ऋषींनी आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणकोणती ठिकाणांचा उजागर केलेला आहे आणि त्या ठिकाणी स्वयंभू अशा महादेवाच्या पिंडी त्यांनी स्थापित केल्या आहेत. ती कोणती आहेत ठिकाणं आणि ती कशी आहेत आणि इथं छत्रपती शिवाजी महाराजांनी पन्हाळा बांधण्याचं सुद्धा नियोजन केलं होतं, पण ते नियोजन काही कारणास्तव थांबलं. ते कशामुळे थांबलं आणि पाराशर ऋषी इथं कसे आले होते, त्यांनी काय काय केलं, ही संपूर्ण माहिती आपण भारती महाराजांच्या वाणीतून ऐकणार आहोत.
महाराज, आता हे गिरलिंग हे देवस्थान आहे आणि इथं आपल्याला एक समाधी सुद्धा आहे, जिवंत समाधी.
बरोबर.
याबद्दल थोडक्यात माहिती सांगाल का? कोण?
आता कसं आहे, गिर म्हणजे डोंगर आणि लिंग म्हणजे शिवलिंग. म्हणजे ह्या डोंगरामध्ये स्थापन केलेलं जे शिवलिंग आहे, डोंगर असल्यामुळे त्याला गिर हा शब्द वापरला जातो आणि लिंग म्हणजे शिवलिंग. ह्या दोन्ही शब्दाचं समन्वय होऊन गिरलिंग असं नाव पडलेलं आहे. आता हे जे मंदिर आहे, हे मंदिर रामायण आणि महाभारत याच्या मध्य कालामधलं हे मंदिर आहे. मग ह्या मंदिराची जी स्थापना आहे ते महर्षी पाराशर ऋषी यांनी केली. मग त्याचा इतिहास कसा आहे, ब्रह्मदेवाचा मुलगा वशिष्ठ मुनी आणि वशिष्ठांचा मुलगा शक्ती मुनी आणि शक्ती मुनीचा मुलगा महर्षी पाराशर. मग लहानपणापासून महर्षी पाराशरांचा सांभाळ त्यांच्या आजोबांनी म्हणजे वशिष्ठांनी केला. मग असं थोडे दिवस चालत गेले. मग ज्यावेळी पाराशरांना म्हणजे मोठं झाल्यानंतर कळायला लागलं, त्यावेळी असं लक्षात आलं त्यांच्या की हे आपले वडील नसून हे आपले आजोबा आहेत. मग त्यांनी आपल्या आईला विचारलं की बाबा माझ्या वडिलांचं काय झालं, म्हणजे वडील होते ते काय झालं, त्यांची हत्या वगैरे कोण केली, असं विचारलं. आईनं असं उत्तर दिलं की तुझ्या वडिलांची हत्या दैत्याने केली. तुझे वडील एकदा जंगलामध्ये तपस्याला गेले होते आणि तपस्याला गेल्यानंतर तिथं दैत्याने त्यांच्यावरती हमला केला आणि तो दैत्याने त्यांचा म्हणजे मारलं त्यांना असं सांगितलं. मग त्यांच्या मनामध्ये म्हणजे पराशरांच्या मनामध्ये दैत्याविषयी राग उत्पन्न झाला.
त्यांनी काय केलं, दैत्य यज्ञ केला.
हम्म.
त्या दैत्य यज्ञामध्ये चांगले वाईट सर्व प्रकारचे जे दैत्य आहेत ते दैत्य येऊन यज्ञामध्ये मरायला लागले.
हा.
मग मरायला लागल्यानंतर दैत्य कुळांना असं वाटलं की आता हा जो यज्ञ आहे, हा जर यज्ञ असा जर चालू राहिला तर समूळपणे दैत्य कुळाचा नाश होईल. मग त्यांनी काय केलं, महादेवांची प्रार्थना करायला सुरू केली.
बरोबर.
मग महादेवाची प्रार्थना केल्यानंतर महादेव त्यांना प्रसन्न झाले.
हम्म.
प्रसन्न झाल्यानंतर पराशरांना तो यज्ञ चालू होता तो यज्ञ थांबवायला सांगितला. मग त्यांनी पराशरांनी महादेवाची आज्ञा मानून यज्ञ थांबवला आणि महादेवाने त्यांना असा आदेश दिला की तू दक्षिण भागामध्ये जा.
हम्म. हा.
दक्षिण भागामध्ये जा म्हणल्यावर त्यांनी उज्जैन, उज्जैनवरनं त्र्यंबकेश्वर, तसं ते येताना हिमालयातनं आले.
हा. हम्म.
हिमालयातनं उज्जैनला, त्र्यंबकेश्वरला, नगरला आले. नगरमध्ये पारनेर म्हणून एक गाव आहे.
हा, पारनेर.
मग पारनेरच्या गावाशेजारी एक अर्धा एक किलोमीटर मध्ये खूप सुंदर असं मंदिर ते पाराशराने बांधले.
बरोबर.
म्हणजे असं दगडी सभा मंडप आहे, मग गाभारा मोठा आहे, शिखराचं वगैरे काम केलेलं आहे.
हम्म.
आणि असं खाली त्याच्या बाजूला हे शिवलिंगाची स्थापना केली आहे इथं. आणि त्याच्या बाजूला असं ध्यानाची गुफा आहे पाराशरांचीच.
बरोबर. हा.
आम्ही तिथं जाऊन प्रत्यक्षात बघून आलोय ते.
हम्म.
मग असं खाली उतरून मला वाटतं एक 5-10 फूट असं खाली उतरून जावं लागतं.
हा.
खाली उतरून फक्त एक माणूस बसल असा तिथं ध्यान वगैरे करायला असं तिथं ठिकाण आहे. मग तिथं काही दिवस त्यांनी तपस्या केली पाराशरांनी.
हम्म.
मग तिथं शिष्यगणा असं तपस्या वगैरे केली, मंदिराची उभारणी केली, शिवलिंगाची स्थापना केली. तिथून ते परत आले इथं ह्याला पन्हाळ्याला, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये.
कोल्हापूर. हा.
हा, मग आज सुद्धा तिथं पन्हाळ्यावरती अशा आता इथं जशी गुफा आहे अशाच गुफा तिथं पन्हाळ्यावरती पण आहेत.
हम्म.
तिथं पराशरांनी साधना केलेल्या काही गुफा आहेत तिथं आज पण.
हा. कोल्हापूरला आज हे आहेत. हा.
हो, आज आहेत, आज पण तुम्हाला बघता मिळतात.
बरं.
तिथून खाली पारगाव म्हणून एक गाव आहे, त्याच्या पायथ्याला पारगाव आहे, तिथं आले.
हा.
तिथं थोडे दिवस शिष्यगण असं राहिले. मग तिथं एक शिवलिंगाची स्थापना केली.
हम्म. हम्म.
तिथं शिवलिंगाची स्थापना करून साधना करून मग तिथं काही शिष्यांना थांबवले, थोडेफार शिष्य घेतले आणि ते निंगनूरला आले.
हम्म.
निंगनूरला एक असं वडा आहे आणि वड्याच्या वरच्या बाजूला आता पडझड झाली त्या मंदिराची.
बर. हम्म.
असं शिळाचं प्राचीन म्हणजे हेमाडपंथी बांधकाम म्हणतो ना तसं बांधकाम आहे, पण ते पडझड झाले, गवत वगैरे उगवले तिथं, म्हणजे जरा दुर्लक्षित असल्यामुळं मग शिवलिंग वगैरे स्थापन तिथं एक केलं त्यांनी.
हम्म. दुर्लक्षित आहे. हा. हा.
तिथून परत ते ह्या डोंगरावरती आले शेवटच्या क्षणी.
हम्म.
इथं येऊन आता हे जी गुफा आहे, हे जी गुफा आहे आता आपण इथं बसलोय, हे गुफा पाराशरांची ध्यान करण्याची गुफा आहे.
हा. इथं त्यांनी ध्यान केलंय.
हो हो, ह्या ठिकाणी ध्यान केलेलं आहे. आणि पलीकडे जे मुख्य शिवलिंग आहे आपलं, तिथं शंकराची शिवलिंगाची स्वयंभू स्थापना केलेली आहे त्यांनी, म्हणजे त्यांना ते प्रसन्न झालेलं ठिकाण आहे.
हा. हा. हा.
तिथं जे आता आता आम्ही जे आता वज्रलेप वगैरे केलाय म्हणा, पूर्वी जर जुनं शिवलिंग बघायचं म्हणला तर शिवलिंगाची उंची तर एक जास्त आहे.
हा. हम्म.
दुसरी गोष्ट, आमच्या इथलं जे शिवलिंग आहे ती चौरस ह्याच्या आकृतीमध्ये, चौरस आकृतीमध्ये.
चौरस आकृतीचा आहे. हो, बरोबर. हम्म.
चौरस म्हणजे कसं ते यंत्र वगैरे असतं बघा, ते यंत्र टाईप आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे ह्या ज्या शिवलिंगाची स्थापना केली आहे ना, हे जे शिवलिंग आहे ते सिद्ध शिवलिंग म्हणून ओळखलं जातं.
हा.
म्हणजे समजा एखाद्या भक्तानं इथं येऊन त्याची जर अंतःकरणापासून मनोकामना जर व्यक्त केली तर त्याची पूर्णपणे मनोकामना पूर्ण होते, असं ह्या शिवलिंगाची चौरसमध्ये स्थापना केली आहे.
हम्म.
चौरस म्हणजे यंत्र, हा यंत्र.
यंत्र. हा हा. हम्म.
मग ते स्थापना केली. काही दिवस राहिल्यानंतर त्यांचं वय झालं होतं.
हम्म.
वय झाल्यानंतर त्यांनी स्वतः तिथं आपलं जे सभा मंडप आहे, सभा मंडपाच्या समोरच्या बाजूला संजीवनी, जसं ज्ञानेश्वर महाराजांचे शके 1111ला संजीवनी समाधी घेतली, तर त्या पद्धतीनं महर्षी पाराशरांनी ह्या ठिकाणी संजीवनी समाधी घेतली.
हा. हा. समाधी घेतली. हो. बरोबर. अगदी पुण्यभूमी म्हटलं तरी अवघड, कारण मग एवढ्या महर्षींची समाधी आपल्या इथे लाभलेली आहे.
हो, अगदी अगदी. हो हो हो. सांगली जिल्ह्यामध्ये तसं ना, आता जे आपलं जे देवस्थान आहे हे पाराशरांचं देवस्थान मानलं जातं आणि ते दंडोबा आहे ते व्यासांचं मानलं जातं.
हम्म. हम्म.
आणि त्याच्या पुढे चालून जे शुकाचार्य, त्या शुकाचार्यांना सुखदेवांनी तिथे तपस्या केलेलं ठिकाण आहे.
हम्म. हा हा.
म्हणजे ह्याचा इतिहास कसा, ब्रह्मदेवाचा मुलगा वशिष्ठ मुनी, वशिष्ठाचा मुलगा शक्तिमुनी, शक्तिमुनींचा मुलगा महर्षी पाराशर, पाराशरांचा मुलगा व्यास मुनी आणि व्यासांचा मुलगा सुखदेव.
हम्म. वशिष्ठ.
म्हणजे सांगली जिल्ह्यामध्ये ह्या तिन्ही पण तपस्व्यांचे ठिकाण आहे आणि ते पण डोंगरावरतीच आहेत.
हा. ठिकाण आहे. इतक्या मोठ्या तपस्वींची पावलं आपल्या भूमीला लागलीत खरं तर सांगलीला.
अगदी अगदी अगदी. त्यामुळे सांगली जिल्हा आपला समृद्ध जिल्हा आहे.
हा, समृद्ध जिल्हा आहे. हो. आपण जो सभामंडप तुम्ही सांगितला, जी समाधी आहे महर्षींची, त्याच्या मागे शनिदेवांची पण हे आहे, ते शिळा आहे पूर्वीपासून.
हो हो हो. ते पूर्वीपासून शिळा आहे. हो हो.
हम्म.
म्हणजे आम्ही बघतो त्यावेळीपासूनच आहे. आमचे गावकरी बघतात, म्हणजे गाववाले वगैरे पूर्वीपासून परंपरेनं आलेले ते शनिदेवांचे, मग ते शनिदेवा महादेवाला दर्शनासाठी वगैरे आले असतील, त्यामुळे ती स्वयंभू शिळा मानली जाते त्याला.
हम्म. शिळा. हा, हा. हम्म. आता ह्या आपण सभामंडप जर बघितला, ह्याचा कृत्रिम नसता हे जो दगडी बांधकामाचा आहे तो कधीच असेल अंदाजे काय?
हम्म. आता म्हणजे आमच्या माहितीप्रमाणे कसं आहे, जी पाराशरांनी ह्या पूर्वी गुफेचं निर्माण केलेलं आहे.
हा. हो.
गुफेचं निर्माण करून शिवलिंगाची वगैरे स्थापना केली.
हम्म.
आता आपण कसा हा सभा मंडप निर्माण केला आहे, तसं त्या काळामध्ये कोणीतरी एखाद्या भक्ताने ते दगडी सभा मंडपाची हेमाडपंथी निर्मिती वगैरे केलेली असावी, एक अंदाज आहे तो.
बर. हा. हम्म. हा हा.
कारण त्या काळामध्ये फक्त गुफेची निर्मिती झालेली आहे आणि त्यानंतर मग हेमाडपंथी बांधकाम भक्तांनी वगैरे केलेलं असावं.
बरोबर. हा, कारण तिथं गेल्यानंतर अगदी इथलं वातावरण वगैरे संपूर्ण शांत, मन प्रसन्न करणारं असं वातावरण आहे.
एकदम ध्यानासाठी सर्वात उत्तम ठिकाण आहे. ह्या भूमीची पवित्रता किंवा इथली एक शक्ती अशी आहे, कितीही वैतागलेला, कंटाळलेला, त्रासलेला मनुष्य असेल, त्या नंदीच्या गाभारामध्ये तासभर जरी येऊन बसला तर त्याच्या अंगामध्ये चैतन्य निर्माण झालं पाहिजे, अशी ह्या ठिकाणावरती ऊर्जा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
अनेक भक्तांचे तसे अनुभव आहेत आणि आम्ही इथं राहतो त्यामुळे आमचे बी बऱ्यापैकी अनुभव आहेत.
हम्म. आम्ही मंदिराच्या गाभाऱ्यात जिथं गेलो त्यानंतर तिथं बोर्ड पण आहे आणि जपमाळा सुद्धा ठेवली आहे, ते लिहिलेलं आहे.
हो, अगदी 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 अगदी.
ती संकल्पना त्याबद्दल थोडं सांगाल का?
नाही, कसं आहे, पूर्वी जे लोक यायचे ना, दर्शन घ्यायचे आणि लगेच बाहेर जायचे.
हम्म.
मग इथं कसं आहे, ज्या ठिकाणावरती आपण आलोय त्या ठिकाणाचं काहीतरी पुण्य लाभ घेणं फार गरजेचा विषय आहे.
गरजेचं आहे.
आणि काही लोक असे असतात सांगितल्याशिवाय ऐकत नाहीत किंवा सांगितल्याशिवाय करत नाहीत.
आहे का? बरोबर.
मग ते बोर्ड लिहून ठेवलाय म्हणजे बाबा इथं जप केल्यानंतर हे हे पुण्य लाभ आहेत, त्यामुळं ते बोर्ड वगैरे लिहिलाय.
लाभतंय.
त्यापैकी बऱ्यापैकी येणारे लोक 99% तरी ती माळा वगैरे तिथं असल्यामुळं 1-2 माळा जप करतात, शांत बसतात.
हम्म. हम्म.
मग आता लोकांना येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला सवय लागलेली आहे. सुरुवातीला सवय नव्हती, पण आता प्रत्येकाला सवय लागली आहे.
बरं.
1, 2, 3 माळा, 5 माळा जप केल्याशिवाय येत नाहीत.
आणि ते चैतन्य तुम्ही जसं म्हणताय भगवंताचं स्वरूप म्हणल्यासारखं ते स्वयंभू मूर्ती आहे ती, आणि अशा महर्षींचे इथं पाऊल लागलीत आणि ती गुफा आहे, आपण त्यात गुंफलोय.
हो, अगदी. होय होय.
खरं तर माझंही भाग्य म्हणावं लागेल की मला इथं यायचं हे झालं.
नाही, आपला जन्म सांगली जिल्ह्यात मध्ये झालाय, त्यामुळे इथे येण्याचं भाग्य तर लाभणारच.
<chuckles>
फक्त जरा वेळ झाला, लवकर नाही आला एवढंच.
वेळ झाला, बरोबर. <chuckles> महाराज, आपण आता वरती गेल्यानंतर इथं मायकाचं एक मंदिर आहे आणि त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर तीन तोंडी गुहा वगैरे इथं आहे.
हो. तीन हो गुफा आहेत.
मग त्या गुहेचं तिथं आम्ही बघितलं ती गुहा वगैरे, तर ते पांडवांचं गुहा वगैरे असं लिहिलेलं आहे, त्याबद्दलचा काय इतिहास?
हा. हो. पांडव ज्यावेळी अज्ञातवासात होते ना, त्यावेळी ते ह्या ठिकाणावरती आले आणि त्या गुफेची निर्मिती करून वगैरे अज्ञातवासात तिथं राहायला होते.
हम्म. हम्म. हा.
त्या काळात पांडवकालीन गुफा आहेत, त्या काळातल्याच त्या गुफा आहेत. त्यात दुसरा इतिहास म्हणजे नाना मासाळ म्हणून एक क्रांतिकारक होता इंग्रजांच्या वेळी.
हम्म. हा हा. बरोबर.
तो नाना मासाळची गुफा पण म्हणून ओळखली जाते अलीकडच्या काळामध्ये, कारण
म्हणजे इंग्रज शोधायला वगैरे आले तिथं त्यांचं ते ठिकाण बसलं.
हा नाना मासाळ क्रांतिकारक तिथं होता. त्याचं असं वैशिष्ट्य होतं, ते ती गुल्लर असते ना, त्या गुल्लरीनं इथनं गुल्लर जर मारली तर इंग्रज लोकांच्या टोपीला बरोबर निशाणा मारत होते, असे ते नाना मासाळ होते.
हा हा हा. हो बापरे. हा हा हा.
त्यांची पण गुफा म्हणून ओळखली जाते ते.
बरोबर बरोबर. म्हणजे मग अगदी चांगला इतिहास लाभलाय म्हणायचं या भूमीला.
हो. त्याला दुसरा इतिहास म्हणजे आता वरती पठार आहे आपला.
हम्म.
आता हा जो डोंगर आहे, ह्या डोंगराला चारी बाजून हा जांभा दगड आहे, पूर्ण चारी बाजून, आणि आतल्या बाजूला सुपीक अशी काळी जमीन आहे.
हा. बरोबर.
त्या जमिनीमध्ये गहू येतो, शाळू येतो, हरभरा येतो, करडा येतो.
हम्म.
म्हणजे एवढं उत्पन्न चांगल्यापैकी निघतं. ते पण 1-2 पावस जरी झाले तर त्या 2 पावसावरती पूर्णपणे बिन वरती येतं.
हा हा हा.
म्हणजे एवढे
इतक्या डोंगरावरती उंचीवरती असून.
हो, एक वेळ आम्ही करडा केला होता.
हम्म.
आपले देवस्थानची एक 52 एकर जमीन आहे, त्यामध्ये करडा 360 पोती झाला होता.
हा हा.
मी स्वतः ते काढलाय.
360 पोती करडा इथं इतक्या डोंगरावरती इतक्या उंच पठारावरती आला.
हो हो.
<chuckles> बरं.
<chuckles>
आणि आता पुढे गेल्यानंतर इथं जुना पन्हाळा म्हणून पण आपण लिहितोय.
अगदी अगदी.
मग त्या पन्हाळ्याबद्दल छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळा इथं बांधायचं काहीतरी नियोजन त्यांचं होतं.
हो. हा, बरोबर.
मग त्याबद्दल काय, म्हणजे ते कुठंपर्यंत का थांबलं ते काम?
नाही, आता कसं आहे, तिथं पन्हाळा बांधण्यासाठी आता हा जो डोंगर आहे ना, ह्याला जो राऊंड आहे तो एक 9 ते 10 किलोमीटरचा राऊंड आहे.
हम्म. हा.
आणि असं पुढच्या बाजूला म्हणजे पूर्व दिशेला असा नमुळता भाग आहे तो.
हा.
मग तिथं कट झालेला थोडासा भाग आहे, त्या ठिकाणावरती त्यांनी चर वगैरे पाडलेले.
हम्म.
आता तुम्ही आज पण बघू शकता चर वगैरे आहे.
बघू. हो.
मग त्याला अशा आख्यायिका आहे, ते चर वगैरे पाडली, घोडे बांधण्यासाठी वगैरे त्याचं ठिकाण वगैरे निर्माण केलं.
हम्म.
त्या लोकांनी काय केलं की संध्याकाळच्या म्हणजे ह्या टायमाला असं एक ससा मारला, ससा मारून असं शिजवत होते आणि असं एक वेल आलेली, ते वेल मोडली आणि ते जे ससा शिजवत होते भांड्यामध्ये, त्या भांड्यामध्ये असं गोल फिरवली.
हम्म. हम्म. हम्म.
मग फिरवल्यानंतर जो ससा शिजवत होते तो ससा त्यातनं काय झाला, जिवंत झाला.
हा. हो बर.
जिवंत झाला ना, असं उडी मारून तो पळून गेला. मग पुढं पळून गेल्यानंतर जे आजूबाजूला जी लोक होती ती एकदमच जिवंत ससा झाल्यामुळं ते घाबरली आणि घाबरून ते राजाकडे गेले.
हा. हम्म.
मग राजांना इथला इतिहास सांगितला, बाबा असं असं झालंय.
हम्म.
ते राजांनी काय केलंय की विद्वान लोकांची सभा बोलावली आणि त्या सभेमध्ये हा विषय मांडला.
हम्म.
विषय मांडल्यानंतर त्या विद्वानाने असा निष्कर्ष काढला की त्याला जो स्पर्श झाला, ती जी काडी फिरवली गेली ती काडी नसून ती संजीवनी वनस्पती होती.
हा.
आणि ती संजीवनी वनस्पतीचा स्पर्श झाल्यामुळे तो ससा त्या भांड्यातनं जिवंत झाला, तो उडी मारून पळून गेला.
हा.
मग राजांना असा विचार आला की इथं जर आपण किल्ला बांधला, इथं जे आज वनस्पती आहे ती वनस्पती पूर्ण नाश पावणार.
हम्म. हम्म. नाश पाव. हा.
त्यामुळे तो इथं किल्ला बांधायचा कॅन्सल केला आणि तो तिकडं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बांधला गेला.
बरोबर. इतका मोठा इतिहास आहे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा इथे येऊन त्यांचे ते संकल्पना केली.
असं त्याला इथे. हो, अगदी अगदी. इथनं कसं विजापूर वगैरे जवळ पडतं ना.
जवळ पडते. हा हा.
आता पूर्वीचे आमचे गुरुजी वगैरे सांगायचे, त्या काळामध्ये दुर्बिणीनं जर बघितलं तर विजापूरचा जो गोल घुमट आहे तो इथनं दिसायचा.
हम्म. इथून या पठारावरून बघितलं तरी दिसत होता.
हो हो हो. कारण त्या हो, बरोबर.
म्हणजे त्यामुळे ते ठिकाण गडकिल्ल्यासाठी चांगलं आहे यामुळे. हम्म.
अहो, खूप प्रशस्त ठिकाण आहे. वरती तुम्ही जरा फिरून वगैरे बघून या.
हो, बघ फिरून आलो आम्ही.
एकदम प्रशस्त आहे, हवा आहे. उन्हाळ्यामध्ये सुद्धा थंडी वाजते इथं, एवढ्या प्रकारची म्हणजे गार हवा वगैरे येते.
हम्म. हम्म.
आणि
आता महाराज, आता ह्या पादुका आहेत तिथं आपल्या पुढं पादुका आहे.
हा, आमचे
ह्या पादुका म्हणजे कधीपासून ही परंपरा ही कधीपासून चालत आलेली आहे?
नाही, आमचे आमचे जे मुख्य गुरुजी होते गंगा भारती महाराज म्हणून, तसं त्यांचं जन्मभूमी आहे ती मूळ धामणी, धामणी सांगली पसली.
बरं. हा. बरोबर बरोबर.
मग त्यांचं म्हणजे संन्यास घेण्याचा पाठीमागचा इतिहास असा की शाहू महाराजांच्या काळामध्ये
हम्म.
त्यावेळी पंजाबचे पैलवान यायचे इथं.
हा हा.
मग त्या पैलवानासंग आमचे जे गुरुजी, त्यांचं नाव अगोदर होतं मारुती.
हम्म.
घरातल्यांनी त्या शाहू महाराजच्या पैलवानासंग महाराजच्या आणि त्यांची कुस्ती लावली. त्या काळामध्ये कुस्ती लावल्यानंतर त्या पैलवानांना 1-2 महिने अगोदर खुराक द्यायची.
हम्म. हम्म.
मग तसं त्यांना ती खुराक वगैरे आणून दिलं आणि आणून दिल्यानंतर ह्यांना ती त्या गोष्टीची काळजी लागलेली, बाबा तो एवढा मोठा पैलवान आहे, त्यात तो शाहू महाराजचा पैलवान आहे, त्यानं मेहनत वगैरे खूप केला असेल, त्यांचं खाणं पिणं चांगलं असेल, आपलं असं आहे, मग त्यात पडतोय का जिंकतोय, पडतोय का जिंकतोय, ह्या गोष्टी त्यांना हुरहुर लागलेली.
हम्म. हम्म. हम्म.
तसं ते हनुमान भक्त होते त्यावेळी.
बरं. हम्म.
मग त्यांनी संध्याकाळच्या वेळी हनुमंताचं असं चिंतन करत झोपलेले.
हम्म.
झोपल्यानंतर त्यांना एक दृष्टांत झाला, हे जी कुस्ती आहे ती कुस्ती तू जिंकशील, पण कुस्ती जिंकल्यानंतर तू माझ्यासाठी काय करणार? मग स्वप्नामध्येच महाराजांनी त्यांना असं वचन दिलं की मी तुझ्यासाठी कुस्ती जिंकल्यानंतर अखंड ब्रह्मचार्याचं पालन करेन, असं त्यांनी त्या स्वप्नामध्ये वचन दिलं.
हा. हा.
वचन काही दिवसानंतर काय झालं, शाहू महाराजच्या पैलवानाची आणि आमच्या महाराजांची कुस्ती लागली.
हम्म.
कुस्ती लागली, एकदम तास दीड तास अशी कुस्ती चालली.
हम्म.
शेवटच्या टप्प्यामध्ये महाराजनी आमच्या म्हणजे त्या पैलवानाला चित्त केलं, म्हणजे पाडलं.
पण हा.
आता हे कुस्ती महाराज जिंकले. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मिरवणूक वगैरे झाली.
जा.
मिरवणूक झाल्यानंतर धामणी ह्या गावी आली. ते गावी आल्यानंतर पूर्वीच्या काळामध्ये एखादी मोठं जर कार्य केलं तर त्या व्यक्तीचं लग्न लावून द्यायची अशी पूर्वी प्रथा होती.
हम्म. हम्म.
मग सगळ्यात मोठी त्या आताची नॅशनल जी कुस्ती ते त्यावेळची ती नॅशनल कुस्ती म्हणायची, कारण सर्वात मोठी कुस्ती होती त्यावेळी.
नॅशनल, होय होय, बरं. मोठी कुस्ती.
मग असं झाल्यानंतर मग महाराजांचं आमच्या गंगा म्हणजे मारुती बुवांचं जबरदस्तीने लग्न लावलं, त्यांची इच्छा नसताना.
हा.
मग ते त्यावेळी काही ते नाही म्हणू शकले नाहीत, पण पाचव्या दिवशी ज्यावेळी मुलगी आपल्या माहेरी जाते, ती माहेरी गेली आणि तिने घर सोडलं.
हम्म. घर सोडलं.
घर सोडलं, घर सोडलं ते सरळ हरिद्वार गाठलं त्यांनी.
बर.
मग गंगा किनारी त्यांनी 12 वर्ष तपस्या केली.
बापरे, हो.
12 वर्ष तपस्या केल्यानंतर गंगा किनारी त्यांना गुरु भेटले कैलास भारती नावाचे.
हम्म.
मग कैलास भारती नाव त्यांच्या गुरुजींचं आणि गंगा किनारी दीक्षा दिल्यामुळे त्यांचं नाव गंगा भारती ठेवलं गेलं.
हम्म. हा हा हा.
मग ते मारुती नाव बंद झालं. पूर्व जे अगोदरचं नाव होतं ते मारुती होतं, नंतर ते गंगा भारती नावानं आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये त्यांना ओळखायला लागले.
पूर्व. हम्म. हम्म.
ते ह्याच्यातनं काशी, हरिद्वार, उज्जैन, ओंकारेश्वर करत करत शुकाचार्याला आले.
हा. हम्म.
तिथे काही दिवस त्यांनी राहिले.
हम्म.
मग त्यांना कोणतरी सांगितलं असं असं गिरलिंग देवस्थान आहे. ते परत इथं आले.
हम्म.
मग इथं आल्यानंतर त्याने खूप सिद्धी होती त्यांना.
हा हा.
त्यांचं छोटंसं एक उदाहरण सांगतो. अब्दुललाट म्हणून एक गाव आहे.
हां.
आणि त्या गावामध्ये ना महाराज कीर्तनला जायचे.
हं.
मग कीर्तनला गेल्यानंतर कीर्तन वगैरे झालं. मग एक माऊलीनं महाराजांना नेहमीप्रमाणे त्या एका भक्तांच्या घरी जेवायला जायचे. ताट वगैरे बनवलं जेवणाचं.
हं.
जेवणाचं ताट वगैरे बनवलं ना, सहज त्या माऊलीनं चेष्टेनं महाराजला म्हणली, निपुत्रिकाच्या घरचं तुम्हाला जेवायला चालतं का?
हां.
महाराज त्यावेळी काय बोलले नाही, शांत बसले 1-2 मिनिट. हे म्हणले, बाळा आज काय जेवत नाही तुझ्या इथं.
हं.
2 वर्षानं तुला 2 मुलं होतील, एकाचं नाव शंकर आणि एकाचं नाव महादेव ठेव.
हं. हं, हं, हं.
मग ते तिथनं असं सांगितलं आणि निघून गेले. आणि त्या गावामध्ये ते 2 वर्षाने प्रवेश केले आणि त्यांना खरोखर 2 मुलं झाली.
होय.
डॉक्टरने तर असं सांगितलं होतं तुला मूलच होणार नाही, पण एक तपस्वी साधूच्या शब्दामध्ये एवढी ताकद असते की निसर्गाच्या मध्ये सुद्धा बदल होऊ शकतो.
हां. एवढी ताकद. हं.
डॉक्टरचा सुद्धा अंदाज तो चुकीचा ठरला गेला. आज सुद्धा ते शंकर आणि महादेव हे दोन्ही आहेत.
आज सुद्धा आहेत ती मुलं.
आहेत आहेत.
बरोबर.
अब्दुल्लाट गावामध्ये ते आमच्या इथे कधी कधी भेटायला पण येतात इथं.
हां.
मला वाटतंय मागच्या पंचवार्षिक मध्ये शंकर पाटील म्हणून त्या अब्दुललाट गावचे सरपंच होते.
बरोबर.
हा, म्हणजे असं ते शक्तिशाली महाराज होते, खूप शक्तिशाली.
महाराज अगदी शांतपणे इतिहासातील संपूर्ण माहिती, त्या गिरीलिंग देवस्थानाबद्दलची संपूर्ण माहिती त्यांच्या वाणीतून सांगत होते. ते ऐकून आम्ही मंत्रमुग्ध झालो आणि त्यामध्ये इतकं मग्न झालो की आमच्या माईकचं चार्जिंग संपलेलं देखील आम्हाला माहिती पडलं नाही. आणि ते चार्जिंग संपलं आणि जवळपास महाराजांनी अर्धा तास तिथून पुढं आम्हाला माहिती सांगितली, पण चार्जिंग संपल्यामुळं ते रेकॉर्ड झालं नाही. पण तरीही महाराजांनी आम्हाला तितका मौल्यवान असा त्यांचा वेळ दिला, त्याबद्दल महाराजांचे मनापासून आभार. आणि त्यांनी सांगितलं की इथं उत्सव होतात, इथं 12 महिने दर सोमवारी इथं महाप्रसादाचं आयोजन असतं आणि ते काम अखंडपणे 18 वर्ष चालू आहे असं त्यांनी सांगितलं. आणि इथं यात्रा भरते ती म्हणजे श्रावण महिन्यातील दुसऱ्या सोमवारी इथं गिरिलिंग देवस्थानाची या महादेवाची यात्रा मोठ्या स्वरूपात भरते. जर तुम्ही कदाचित कधी सांगलीला आला आणि कवठे महांकाळला आला तर या देवस्थानाला भेट द्यायचं विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, इथली देवस्थानाबद्दलची माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला आम्हाला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या संपूर्ण महादेव भक्तांना व्हिडिओ शेअर करायला देखील विसरू नका. कमेंटमध्ये लिहा हर हर महादेव.